कोकणातील इसापनीतीच्या त्या रहस्यमय प्रवासाचा दहावा आणि अंतिम दिवस उजाडला होता. काल लोभाच्या आरशातून समाधानाचा धडा घेतल्यानंतर आजोबा आणि नातू नकाशाने दाखवलेल्या मार्गावरून चालत कोकणच्या विस्तीर्ण समुद्र किनाऱ्यावर येऊन पोहोचले होते. सकाळचा कोवळा सूर्य समुद्र किनाऱ्याला सोन्याचा रंग देत होता आणि लाटांचा शांत तालबद्ध आवाज सर्वत्र भरलेला होता. नातवाच्या हातातलं इसापनीतीचं पुस्तक आज नीळ आणि सोन्याच्या रंगाच्या मिश्रणाने चमकत होतं, जणू ते प्रवासाचा अर्थ आणि जीवनातील अंतिम सत्य याबद्दल काहीतरी सांगू इच्छित होतं. त्यांचे डोळे नकाशावर खिळले होते. शेवटचा ठिपका किनारपट्टीवरच्या एका उंच खडकावर तळपत होता. त्या ठिकाणाचं नाव होतं जीवनाची शाळा.
आजोबा, बघा, आपण इथे आलो. किती सुंदर समुद्र आहे. इथून दूरवर फक्त पाणीच पाणी दिसतंय. हिरवागार निळमशार पाणीच पाणी. पण ह्यात कोणती गोष्ट दडली असेल?
आजोबांनी क्षितिजाकडे पाहिले. लाटांच्या आवाजात एक वेगळीच शांतता होती. त्यांच्या चेहऱ्यावर प्रवासाचा आनंद आणि संपूर्ण ज्ञान मिळाल्याचा भाव होता.
बाळा, समुद्र म्हणजे जीवनासारखं असतं. वरून शांत, पण आत खूप रहस्य दडलेली आहेत. आज तुला कोणती गोष्ट नाही, तर या सगळ्या प्रवासाचा अर्थ कळणार आहे. आज आपण इसापनीतीमधल्या एका कथेचं सगळ्या धड्यांसोबतचं नातं शोधूया.
त्यांच्या संवादातून लाटांचा आवाज अचानक मोठा झाला आणि खडकावर बसलेल्या एका समुद्री पक्षाच्या किलबिलाटासारखा आवाज आला, जणू तो काहीतरी सांगू इच्छितोय.
आजोबा, हा पक्षी काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय.
<laughs> हा पक्षी नाही तर समुद्राचा आवाज आहे. हा आवाज आपल्याला सांगतोय की आपली शेवटची गोष्ट म्हणजेच इसापनीतीच्या सर्व गोष्टींचं सार ह्याच समुद्रातील गोष्टीत दडलेला आहे. चल बाळा, तुला एक गोष्ट सांगतो.
नातू उत्सुकतेने पुस्तक उघडतो. त्यातून निघणाऱ्या निळ्या प्रकाशात समुद्र अधिक तेजस्वी होतो आणि दोघं हळूहळू त्या पुस्तकातल्या एका मासेमारीच्या जहाजावर ओढले जातात.
वेळ होती खूप पूर्वीची, जेव्हा कोकणात पारंपरिक पद्धतीने मासेमारी म्हणजेच rapan चालायची. त्याच एका किनाऱ्यावर एक मत्स्यपालक मासेमार राहायचा. तो खूप अनुभवी होता, पण त्याला मोठ्या मोहाने पछाडलं होतं. तो नेहमी छोटी मासेमारी सोडून समुद्राच्या आत खोल मोत्यांच्या शोधात जायचा. त्याला वाटायचं की समुद्रात एक अतिशय मौल्यवान मोती आहे जो त्याला श्रीमंत करेल.
मी फक्त मासे नाही पकडणार, मला तो मोठा मोती हवा आहे. मग मी राजा होईन.
त्याचवेळी एक साधा समाधानी कोळी त्याच्या लहान होडीतून रोज मासेमारी करत होता आणि त्याला जेवढं मिळायचं त्यात तो खुश असायचा.
देवा, आज तू जे दिलंस त्यात मी समाधानी आहे. माझ्या कुटुंबाचं पोट भरलं हेच मोठं.
मत्स्यपालक दिवसभर मोत्यांच्या शोधात समुद्राच्या खोल भागात फिरायचा. तो मोठी जाळी समुद्रात फेकायचा, पण मोत्यांच्या लालसेने तो लहान मासे पकडण्याकडे लक्ष देत नव्हता. हळूहळू दिवस गेले. मत्स्यपालकाला एकही मोती मिळाला नाही. त्याच्या मोठ्या अपेक्षा आणि लोभामुळे तो लहान मासे पकडण्याचं सोडून बसला. त्याच्या घरात उपासमार होऊ लागली.
माझा लोभ! मला वाटलं होतं की मोठी गोष्ट पकडेन, पण आता माझ्या हातात लहानही काहीच नाही.
शेवटी त्याचा लोभ आणि आळस यामुळे तो इतका कमजोर झाला की तो समुद्रात टिकू शकला नाही. त्याला कळले की त्याने मोठ्या मोहात जे सहज उपलब्ध होतं तेही गमावलं. निराश होऊन तो घरी परतला. समाधानी कोळी त्याला म्हणाला,
मोती मिळवण्याची धावपळ तू का केली सावरा? समाधानच हेच जीवनातला सर्वात मोठा मोती आहे. सातत्यानं आणि बुद्धीने काम केलं असतंस तर किमान उपाशी राहिला नसतास.
मत्स्यपालकाला कळलं की त्याने जीवनाचा नियम तोडला. त्याने स्वार्थाने वागून स्वतःचाच नाश करून घेतला.
गोष्टीच्या पुस्तकातून आजोबा आणि नातू बाहेर आले होते. समुद्राच्या लाटा शांतपणे खडकाला स्पर्श करत होत्या. नातवाच्या चेहऱ्यावर आता संपूर्ण ज्ञान मिळाल्याचा आनंद होता.
आजोबा, म्हणजे ती गोष्ट मोत्याची नव्हती, ती समाधानाची होती. लोभामुळे त्याला जी छोटी गोष्ट मिळत होती ती पण मिळाली नाही. आणि मला कळलं की सगळे धडे एकमेकांशी जोडलेले आहेत.
अगदी बरोबर बाळा. हा समुद्र म्हणजे आपलं जीवन. इथले मासे म्हणजे रोजचे छोटे आनंद आणि मोती म्हणजे लोभ आणि मोठी अपेक्षा. तू या प्रवासात शिकला आहेस की प्रत्येक लहान गोष्टीत आनंद आणि महत्त्व आहे. तू आता ज्ञानाचा मोती मिळवला आहेस.
आजोबांनी नातवाला जवळ घेतले आणि समुद्राकडे बोट दाखवले.
आता तुझा प्रवास संपला, पण शिकणं नाही. हा समुद्र, हे डोंगर, हे जंगल, हे सगळं तुला काही ना काही सतत शिकवत राहील. तू फक्त नम्र राहा आणि सतत प्रयत्न करत राहा. मग तू जगातील कोणताही प्रश्न सोडवू शकतोस.
मत्स्यपालक आणि मोत्याची गोष्ट सांगून आणि सगळ्या प्रवासाचं सार एकत्र करून आजोबा आणि नातू आपल्या कोकणातील घराच्या दिशेने परत निघाले. अशा रीतीने त्यांच्या इसापनीती प्रवासाचा सीझन पाच आज येथेच संपला. ज्ञान आणि समाधान हेच जीवनातील सर्वात मोठे मोती आहेत. आम्ही आशा करतो की तुम्हाला आजोबा आणि नातवाच्या या प्रवासातून जीवनाचे अमूल्य धडे मिळाले असतील. तुम्ही सुद्धा हे ज्ञानाचं मोती तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबाला सांगा. आजोबांची गोष्ट लगेच बघण्यासाठी आजोबांच्या गोष्टी या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करून इंस्टाग्रामवर फॉलो सुद्धा नक्की करा आणि भेटूया लवकरच पुढच्या सीझनमध्ये एका नवीन प्रवासात.